नमस्कार मित्रांनो, आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मुख्यमंत्री योजनादूत भरतीबाबत संपूर्ण माहिती. तर मुख्यमंत्री योजनादूत भरती भरतीसाठी महाराष्ट्र शासनाने पन्नास हजार जागा काढल्या आहेत. या पन्नास हजार जागेसाठी कुठला विद्यार्थी काय एज्युकेशन इथे अटी असतील किंवा जर अर्ज आपण करतोय तर कुठल्याही प्रकारची या अर्जासाठी तुम्हाला फी भरावी लागणार नाही किंवा कुठल्याही प्रकारची अर्ज केल्यानंतर तुम्हाला परीक्षा द्यायची गरज नाही. डायरेक्टली या ठिकाणी तुम्ही हा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला नेमणूक करण्यात येणार. तर या योजनेबाबत संपूर्ण माहिती काय आहे, त्याबद्दल काय शर्ती आणि अटी असणार ते पुढील जी आरप्रमाणे आपण बघूयात. त्या अगोदर आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा व बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहत. तर महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा जी आर काढण्यात आलेला आहे. या जी आरमध्ये पुढीलप्रमाणे आपण प्रस्तावना बघूयात. यामध्ये महाराष्ट्र शासनाचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता वि विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवण्यास युक्त संदर्भ दिन दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. सदर शासनाच्या निर्णयातील परिच्छेद सहा क्रमांकानुसार महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनेची प्रसार, प्रसिद्धी करणे व त्यांच्या जास्तीत जास्त नागरिकांना लाभ पोहोचवण्यासाठी पन्नास हजार योजनादूत नेमण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतर शासनाचा निर्णय, महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रसार, प्रसिद्धी करणे व त्यांच्या जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळण्याच्या उद्दिष्टाने त्यांना सहाय्य करण्यासाठी पन्नास हजार योजनादूत निवडण्यासाठी सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यास या शासनाच्या निर्णयांनी मान्यता देण्यात येत आहे. याबाबतीची कार्यपद्धतीने पुढे नमूद केल्याप्रमाणे असेल. उद्दिष्ट आहे की महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रसार, प्रसिद्धी करणे व त्यांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांना पोहोचवणे याकरिता मुख्यमंत्री योजनादूत थेट ग्रामस्तरापर्यंत नेमणे. यामध्ये कार्य कार्यक्रमाचं ठळक रूपरेषा काय असणार, तर या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंस संपर्क महासंचालन आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबवला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्र प्रशासकीय यंत्रालय यंत्रणेला मदत करण्याकरिता मुख्यमंत्री योजनादूत नेमले जातील. ग्रामीण भागात प्रत्येकी ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्यांसाठी एक योजनादूत या का या प्रमाणात एकूण पन्नास हजार योजनादूत निवड करण्यात येईल. त्यानंतर तिसरं या ठिकाणी असेल की मुख्यमंत्री योजनादूत प्रत्येकी दहा हजार या ठिकाणी प्रत्येकी दहा हजार एवढे ठोक मानधन देण्यात येईल. अर्जासाठी जेही अप्लाय करतील त्यांना मुख्यमंत्री योजनादूत प्रत्येकी दहा हजार प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल, ज्यामध्ये प्रवास खर्च व सर्व भत्ते समावेश राहतील. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूत सोबत सहा महिन्याचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीमध्ये वाढवण्यात येणार नाही. हा जो करार आहे हा सहा महिन्याचा करार करण्यात येईल व करार सहा महिन्याचाच फक्त असणार, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ केल्या जाणार नाही, हे या ठिकाणी नमूद केले गेले आहे. त्यानंतर या ठिकाणी मुख्यमंत्री योजनादूतची निवडणीसाठी पात्रतेचे निकष काय असणार, तर या ठिकाणी जे अट आहे त्यामध्ये वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वयोगटातील उमेदवार या अर्ज या भरतीसाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेतील किमान पदवीधर असणं गरजेचं आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. संगणक ज्ञान आवश्यक आहे. उमेदवाराकडे मोबाईल असणे आवश्यक आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवास आदिवासी असणे गरजेचं आहे. त्यानंतर उमेदवाराचं आधार कार्ड असावे व त्यांच्या नावाने बँक खात्यात आधार कार्ड हे संलग्न असावे, हे असणे गरजेचं आहे. तर हे पात्रतेचे जे पात्रता आहे, पात्रता होण्याचे जे नि निकष आहे ते या ठिकाणी अशा प्रकारे सहा आहेत, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे मोबाईल असणं गरजेचं आहे, ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे आणि याप्रमाणे. त्यानंतर योजनादूत निवडणीसाठी उमेदवारांना सादर करावयाचे कागदपत्रे काय असतील, तर कागदपत्रामध्ये तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर ग्रॅज्युएशनचे तुमचे प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचे, अधिवास दाखला, त्यानंतर वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो आणि हमीपत्र, जे तुम्ही ऑनलाईन अर्जासोबत नमुन्यामध्ये जे डिक्लेरेशन असणार त्याला हमीपत्र म्हटलं जाईल, तर तेच हमीपत्र तुम्हाला या अर्जासोबत जोडायचे आहेत. तर हे अशा पद्धतीने कागदपत्र तुम्हाला या अर्जासाठी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री योजनादूतांची नेमणूक प्रक्रिया काय असणार आहे? तर उमेदवारांच्या नेम नोंदणीची व प्राप्त अर्जाची छाननी प्रक्रिया माहिती व जनसंपर्क संचालनाद्वारे नियुक्त करण्यास आलेल्या बाह्य सं संस्थामार्फत ऑनलाईनकरिता पूर्णपणे पूर्ण करण्यात येईल. सद सदरची छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार करण्यात येईल. ऑनलाईन करण्याकरिता प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर प्राप्त उमेदवारांची यादी राज्यातील प्रत्येक जिल्ह्याच्या माहिती अधिकाऱ्याकडे पाठवण्यात येईल. माहिती जिल्हा माहिती अधिकाऱ्यांचे हे सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास व जिल्हा कार्यालयाप्रमाणे इथे नमूद केला जाईल. तर या ठिकाणी जिल्हा माहिती अधि अधिकारी वरील प्रमाणे शासकीय योजनेची माहिती संदर्भात उमेदवार व निष्कर्ष करतील. तर या ठिकाणी मुख्यमंत्री योजनादूत या कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. सबब या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्ती मागचे अथवा कुठल्याही प्रकारची तिथे घेतल्या जाणार नाहीत, असे या यामध्ये दिले गेले आहेत. निवड झाल्याच्या योजनादूतांची कामे काय असतील? तर यामध्ये जे कामे आहेत ते योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनेची माहिती घेतील. प्रशिक्षण योजनादूतांचे त्यांना नमूद केलेले ठिकाणी सक्षम जाऊन त्यांचे ठरवून दिलेले कामं पार पाडतील. या ठिकाणी दिलेले आहेत. योजनादूत त्यांना सोपवल्या जाणाऱ्या जबाबदाऱ्या स्वतःच्या स्वार्थासाठी निबाह्य कामासाठी उपयोग करणार नाही, तसेच ते गुण गुन्हेगारी स्वरूपाचे वैयक्तिक वर्तणूक करणार नाहीत. योजनादूत तसेच या कामासाठी हे नमूद करण्यात आले. यो
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा जी आर होता. या जी आरप्रमाणे ज्यांनाही मुख्यमंत्री महादूत भरतीसाठी अप्लाय करायचे त्याचे लवकरच ऑफिशियल पोर्टल चालू होईल. तर ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे त्याचा लवकरात लवकर मी व्हिडिओ या आपल्या चॅनलला अपलोड करेल. तर सबस्क्राईब करा व शेअर करा व बाजूला दिलेल्या बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा. धन्यवाद.